श्री संत सद्‌गुरु बाळुमामा महाराज श्रीक्षेत्र नागराळ येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. श्रींच्या प्रेरणेने प्रतिवर्षाप्रमाणे नागराळ, तालुका चिकोडी ते फाल्गुन शुक्ल पंचमी मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 ते बुधवार दिनांक 12 मार्च 2025 अखेर या सप्ताह कालावधीमध्ये सुश्राव्य प्रवचन, कीर्तन, हरिजागर, काकडा, संगीत, भजन, हरिपाठ असा कार्यक्रमाचा समारोप आज श्रींच्या पालखीच्या मिरवणुकीने झाला. या शुभप्रसंगी अनेकांनी श्री संत सद्‌गुरु बाळुमामा महाराजांच्या पालखीच्या दर्शनाचा लाभ घेतला. याप्रसंगी माननीय श्री अभिनंदन रावसाहेब पाटील, चेअरमन, श्री अरिहंत सहकारी सूतगिरणी बोरगाव व अरिहंत शुगर जैनापूर, तसेच श्रीमंत चौलराज राजेश इंद्रजित सिंह निंबाळकर, नंदीकर सरकार नागराळ, श्रीमंत वीर धवल सिंहोजीराव निंबाळकर या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन समस्त ग्रामस्थ नागराळ व श्री बाळुमामा सप्ताह कमिटी तसेच बोरगाव भक्त मंडळ, वारकरी सांप्रदायिक मंडळ नागराळ यांनी केलं होतं. विशाल क्रांती न्यूजसाठी आदम शिंदे, बेडकिहाळ.